जोशी नाही का?
माझा हात काय झाला.
मनोज पाटेकर वगैरे त्यांच्यातला एक आहे युवक.
बर.
मध्ये राहिलाय.
कुठलं बाबाच फूड?
हे SK snacks आणि तिकडे श्रीप्रसाद स्नॅक्स म्हणून आहे. तर आता चहा, कॉफी, फिल्टर कॉफी.
तू दोन दोन घेतलीत का?
हो.
अरे काय, सगळ्याला एक एक घेऊ दे ना बाबा. एकाने दोन घेतल्यावर माझी पंचायत होती ना.
मोठं पाहिजे होतं आम्हाला.
अच्छा, कसं चाललं बिझनेस?
आज आठवडा होईल.
आठच दिवस
आठवडा होईल. रिस्पॉन्स आहे तिकडं चांगला, इथं आता हळूहळू ग्रो.
नाही, आता हा ब्रिज होईल, आता तिथं पायऱ्याही आम्ही करतो. जरा थोडंसं एकदा लोकांना सवय झाली की ते होईल.
थोडंसं.
आण ना इकडे चाल.
एक चहा दे. ट्रेला हो पुरा.
हा चहा केवढ्याला? 10 रुपये, 10 रुपये. मग दूध कुठलं घेता?
गोकुळ. पहिले ट्रस्टचा ट्राय केलं होतं.
म्हशीचं. म्हशीचं.
हो.
ट्रस्टचं म्हशीचं.
ट्राय केलं होतं, पण ते जुळलं नाही त्याच्यामध्ये.
ते म्हशीचा नसल्यामुळे.
म्हशीचंच काय.
ट्रस्टला म्हशीचं कुठं?
आहे ना, आहेत ना, म्हशी आहेत ना. त्यांच्या ब्रँडचं नाव सुद्धा ट्रस्टच आहे.
कोण?
दुधाच्या ब्रँडचं नाव सुद्धा ट्रस्ट.
बारामती ॲग्रोचं जे आहे ट्रस्ट.
नाही नाही, पण ते म्हशीचं दूध वेगळं आणि कोल्हापूरच्या म्हशीचं दूध वेगळं, असं कसं काय?
काय नाही, फ्लेवर मध्ये थोडा डिफरन्स होतो. हे रेग्युलर टेस्ट पॅलेट.
पंचगंगेच्या पाण्यामुळे तिथं म्हशीचं जे जाडपण आहे ना, ते आपल्या इथे येतं.
ते तर नवीनच ऐकलं मी.
हो दादा.
त्या संदीप आहे ना, संदीप, संदीपच का?
हो, जगताप.
काय रे?
तो जगताप बीड झाला पुण्यात.
नाही रे, कर्डिले.
त्याने आता पुण्यात तीन शाखा केल्या आहेत. नगरचं हॉटेल संदीप.
त्याला काहीतरी 1 कोटी रुपये का काहीतरी हे.
मुंबईमध्ये गोकुळ सगळा फक्त चहावाल्यांचा.
मिसळ खायला या.
दादांना एकदा लोणची पाठवा ना सगळी.
बरं, पाठवते.
आपण खरवस पण ठेवलेले फ्रेश रेग्युलर.
गावडे.
हा.